शकते, प्रारब्धावर अवलंबून आहे. आता या रात्री तर प्रारब्ध सकाळी बी बदलू शकतो. म्हणजे श्रीमंत बी खाली आलेत, पण खालची लोक कुठल्या कुठे बी गेल्यात, असं बी झालेलं आहे. प्रारब्ध बदलतं माणसाचं. पोरांना अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. म्हातारी गेली ना तुमची 500 रुपये 300 रुपये रोजाव, म्हातारे गेले ना, अंतकरण दाटून आले, मग त्याच्यासाठी लढायचं गड्या. आयुष्य का काय व्हायना, कसं का व्हायना, एक दिवस मोठ्या गाडीत बसवायचं ना, अख्ख्या गावाला येडा घालून आणायचं. म्हाताऱ्याला म्हणायचं बस, आणि आजीला हळूच हात धरायचा आणि म्हणायचं, आजी, ए आई, लय तड फाडली का शेतात तू माझ्यासाठी, आता बस ना, पोरांनी नवीन गाडी घेतली, का काळजी करते? अरे करून दाखवलंय तुझ्या पोराने, लय हिनवलंय ना लोकांनी तुला, लय नावं ठेवल्यात ना तुम्हाला, आता नावं नाही ठेवणार कुणी. तुम्हाला खरं सांगू का, ती माणसं आता मराय तयार झाली बरं का. आता निश्चिंतीने पावलो विसावा आणि खुंटलिया धावा. ज्या दिवशी पुरीचं मोठं लग्न करतो ना, बाप म्हणतो परमेश्वरा सगळी आयुष्यातल्या सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या बरं का, आता फक्त तिचं कल्याण झालं ना बास, एवढंच अंतकरणाचा ठाव चुकला, लई मोठं लग्न केलं महाराज.